नमस्कार, शुभ सकाळ. तर आत्ता वाजलेत पहाटेचे पावणे पाच आणि मी करते आळूच्या वड्या. तर पितृपक्ष सुरू झाला आहे आणि आज आमच्या सासऱ्यांचे पित्र आहेत. म्हणजे याला कोणी श्राद्ध म्हणतं, कोणी पित्र म्हणतं, पण गावाकडं ना पित्रच असंच म्हणतात. तर आपला चालला आहे स्वयंपाक आणि मला जागा आली सव्वा चार वाजता. मग काय पाणी तापवलं, आंघोळ केली आणि योगायोगाने नळाला पाणी आलं थोडं, म्हणजे एक पंधरा मिनटं. ताजं ताजं पाणी पण भरायला भेटलं, कारण काल झालं आहे आपल्याकडं ग्रहण आणि ग्रहणातलं पाणी वापरू नये, त्यामध्ये तुळशीची पानं टाकून ठेवतात. पण स्वयंपाकासाठी पाणी अगदी सकाळी सकाळी आलं, पाणी भरलं मी. आणि क बघा आता ताज्या पाण्याचा स्वयंपाक चालू आहे. आणि ग्रहण झाल्याशिवाय तर काय आपल्याला कर, म्हणजे ग्रहण झालं आहे म्हणजे आंघोळीशिवाय काहीच नाही. पहिले आंघोळ केली आणि क नंतर मिरची वाटून घेतली पहिली हिरवी. तर हिरव्या मिरचीतल्याच सगळ्या भाज्या करायच्या असतात. तर आमच्याकडं तर असंच करतात, आता तुमच्याकडं कसं करत असतील माहिती नाही, पण प्रत्येक ठिकाणी गावगावची प्रथा वेगळी असते. तर आजच्या प्रत्येक भाजीत ते मिरची लसूण एकदम वाटून ठेवायची आणि ते सर्व काही यामध्ये घालून करायचं. तर रात्री आमच्याकडे लाईटी पण जातात ना, तर रात्रीची ला मिरची वाटून ठेवायची होती. तर ग्रहणामुळं रात्री काहीही केलेलं नाही आणि आता सकाळी सकाळी मी या वड्या करते. मिरची वाटली, इकडे एकीकडे कुकरला देठ गवार आणि तो जो मोठा भोपळा असतो ना, चिक्की भोपळा, तो पण ठेवला आणि हे तिन्हींचा एक कुकर लावला. कारली चिरली आणि ती वेगळ्या ह्याच्यामध्ये कढईमध्ये उकडून घेतली आणि माझ्या वड्या झाल्या. इकडे मी तीन वळकुट्या केल्या वा वड्यांच्या आणि बरेचसे पानं उरले, बरेच म्हणजे चांगल्या दोन मोठ्या मोठ्या वड्या वळकुट्या होतील. पण आता मी तशीच ठेवते, कारण मला उरकलं पाहिजे, मी एकटीच आज स्वयंपाक करायला. तर आता मी ह्या वड्या कुकरला न लावता मी चाळणीत उकडाय ठेवते. आणि पा मी उकडून घेतलेली गवार, देठ, भोपळा आणि कारलं. तर आता हे मी मिरची टाकून थोडं थोडं सगळं करून परतणार आहे. कारल्याने सगळं कडू होईल म्हणून कारलं सेपरेट उकडून घेतलेलं. तर आता मी भाज्या परतून घेते पहिल्या आणि आपण लावले तोपर्यंत कुकर तुरीची डाळ लावलेली आहे आणि इकडं कुकर होतो आहे तोपर्यंत मी ह्या जेवढ्या उकडल्या तेवढ्या भाज्या परतून घेते. या परतल्याच्या नंतर मला भेंडी करायची आहे, अजून कारलं सेपरेट परतायचं, शेवटी मेथीची भाजी आहे. आता आमच्याकडं तर एवढ्या भाज्या करतात बघा, अकरा ते बारा भाज्या आहेत. मी सगळ्या तुम्हाला दाखवणार आहे. काही ठिकाणी कसं असेल नाही माहिती, पण पितृश्राद्धाला ह्या सर्व भाज्या लागतातच.
तर आता कारलं शेवटी परत ते, कारण परत कढई धुवून मला अजून दुसऱ्या हे करायच्यात, भाज्या करायच्यात. तर तोपर्यंत आता मी तांदूळ भिजायला घातलेले होते रात्री आणि मला थोडं स्वयंपाक करायचा आहे. आणि हरभऱ्याची डाळी ही उडदाची, तर माझ्याकडं पांढरी नव्हती म्हणून मी सालीसकटची घेतली, ती पण भिजवली, तिची साल काढली, वाटून घेतली उडीद वडा करायला. आणि तोपर्यंत मी कढी टाकून घेतली इकडं. आणि बघा कढीला अशी छान म्हणजे मोहरून दिली, मोहरली कढीला उकळी न घेता मोहरून द्यायची असते. तर कढी आपली ताकाची कढी मोहरून घेतली आणि मग नंतर मी तळण्याचे पदार्थ घेतले. आता यामध्ये पहिल्यांदा आपण जे याचे वडे आहेत ना उडीद डाळीचे, ते वडे मी तळून घेते, कारण पित्राला हे वडे लागतातच. कारण मी ऐकलेलं आहे नवनाथ ग्रंथामध्ये ह्या वड्यांसाठी गोरक्षनाथांनी आपला डोळा काढून दिला आणि ते वडे स आपल्या महाराजांना नेऊन दिले मच्छिंद्रनाथांना. तर ते वडे केले. हे आळूच्या वड्यासुद्धा मी आता तळून घेते. तर भरपूर काही आपल्याला गुलगुले, भजी सर्व काही पाहिजे, याच्यासाठी सर्व काही मी तळून घेते आता एक एक करून. आणि बघा वड्या मी जाड जाड केल्या होत्या, मोठ्या मोठ्या, किती मोठे मोठे एक एक वडी झाली. आणि मला बारीक नाही आवडत, मला मोठ्याच आवडतात. आणि तिथं नाही उकडल्या ना तरी त्यानंतर छान तळल्या ना की मग मस्त तळून निघल्यावरती खाजत नाही घशात, काहीच नाही, खूप छान वड्या होतात. आणि माझ्या खरंच चांगल्या वड्या झाल्यात. तर आपण गुलगुले पण तळून घेतलेत आणि भजी पण घेतलेत. तर गुलगुले सगळ्यात आधी तळले का तर ते गोड असतात, आणि क भजे वड्या बिड्या ह्या नंतर तळल्या, हे तिखट पदार्थ आले. तर पित्रासाठी हे सर्व सर्व काही लागतंच आणि हे करावंच लागतं, कारण वर्षाने एकदा ते जेवायला येतात आपल्याकडं. आणि पित्र जर समाधानी असेल तर आपल्या घरातसुद्धा सर्व समाधान असतं. तर बघा आता मी भजी करून घेते, कारण शेवट वड्या तळल्याच्या नंतर मी भजे तळणार आहे. आणि भज्यातसुद्धा मी बघा किती छान हे घातलेलं आहे, कांदा आणि क कोथिंबीर पण नाही घातलेली. आणि भजी पण माझी मोठे मोठेच असतात, बारीक मी तळतच नाही, कधी करत नाही. कुरडई पापडी अरे बापरे खूप असतं. आणि ना ते वाढायचं इतकं कंटाळा येतो ना, म्हणून आमच्याकडे आहे ना दहा पंधरा लोकं म्हणजे तरी जेवायला घातलीच जातात. पूर्वीला गावातून आपले जे जास्ती गष्टणीतलं होतं ना, प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगायचं. पण आता हल्ली तसं नाही करत, कारण हे लय बारीक किचकट वाढणं असतं.
कोरोनापासून खूप कमी झालं आहे, मी तर म्हणते नाहीच, सगळे आता घासच टाकतात. आणि आता मी पाटवडीचं करून घेते आता पाटवडी, थापीवडी आणि तिचा रस्सा पण करायचा आपल्याला. कोरोना काळापासून कोणी कोणाच्या घरी बोलवत नाही जेवायला, काही नाही, कारण आणि मी पण आज एकटीच आहे स्वयंपाकाला, काही कारणास्तव सुनबाई नाही आहे आपली स्वयंपाक करायला. आज मी एकटीच असल्यामुळं आणि घरात दोन लहान लहान मुलं आहेत, त्यांना बघून स्वयंपाक आणि ते वाढणं करणं होत नाही, म्हणून मी यावर्षी ना फक्त एक पितर जेवायला घालते. जास्ती लोकं नाही सांगितले, काहीच नाही, नाहीतर कमीत कमी वीस पंचवीस तरी लोकं जेवलीच पाहिजेत पित्राचं, तेव्हा ते पित्र म्हणजे समाधानी होतात. पण काही हरकत नाही, आज आपल्याकडं थोडेच लोकं जेवणार आहेत, एकदम कमी, म्हणून मी थोडा थोडा स्वयंपाक करते. सगळा स्वयंपाक होत आला आणि आता शेवट चपात्या राहिल्यात, तर आता मी या चपात्या करून घेते. आपली खीरसुद्धा झालेली आहे, सगळं सगळं वरणाला फोडणी देऊन झाली, सर्व काही झाले. आणि आता या चपात्या बघा, ती शेगडी मी घरात आणली आहे, चूल माझी, आणि एक धूर नाही झाला, काही नाही, घरातच मी स भरपूर स्वयंपाक केला मी. आता त्याच्यावरती सगळं तळण्याच्या भाज्या सगळ्या मी त्याच्यावरतीच केल्यात. आणि आता वेळ आली नैवेद्य भरायची. तर नैवेद्य देवाला आज दाखवायचा नसतो, पितरांचा नैवेद्य फक्त पितरांनाच दाखवायचा असतो. तर अडीच चपाती घ्यायची आणि त्याच्यावरती बघा आता या सगळ्या भाज्या तुम्ही मोजल्या ना तर अकरा ते बारा भाज्या आहेत बघा. या सगळ्या भाज्या पितरांना म्हणजे नैवेद्यावरती भरायच्या आणि तो नैवेद्य बाहेर ठेवून त्याचे तीन भाग करावे लागतात. तर बघा मी काय काय केलं आहे आणि क कसा वाटला माझा स्वयंपाक कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडं काय काय करतात पित्राला हे सुद्धा सांगायला विसरू नका. तर सिटीमध्ये शहरवस्तीला कशी करतात पित्रं हे मला तरी माहिती नाही, पण आमच्याकडं बघा गाईच्या शेणानं सारून घ्यायचं, पानाचा विडा मांडायचा आणि तो नैवेद्य भरलेला आहे ना तो त्याचे सगळं चुरायचं, म्हणजे ते एकत्र त्या अडीच चपाती, वरण भात, अगदी तूप त्याच्यावरती साजूक ठेवायचं आणि इथं ना थोडासा कोळसा ठेवायचा आणि त्याच्यावरती धूप म्हणून तूप टाकायचं, म्हणजे ते धुपतं.
कोणते हे सगळं तिन्ही बी ठेवायचं.
आणि क व उदबत्त्या लावायच्या आणि दोघांनी त्यांना नमस्कार करायचा, पितरांना बोलवायचं.
फिरवलेले ना पहिले.
तर बघा आमच्या अण्णा घास ठेवतात, कारण मुलाचा अधिकार असतो आणि जर मुलगा नसल यदा कदाचित तर ते सुनेने घास टाकायचा असतो. तर आमच्या अण्णा कावळ्यांना बोलावतात बघा आणि घास टाकतात. आणि माझं कर्तव्य मी केलं, स्वयंपाक केला छान अगदी आनंदाने आणि पाया पडले. त्यानंतर मी ताट भरलं आणि आपला पितोर जेवायला आला. म्हणजे एक माणूस वर्षभर आपल्या आखिती म्हणा पित्र म्हणा या टायमाला त्यांना जेवायला घालायचं असतं. तर त्या टायमाला आता मी त्याला जेवायला घालते आणि कंप्लेट सव्वा दहा वाजले. सव्वा दहा वाजता आमचा पितोर जेवला. मी एकटीने पावणे पाच वाजल्यापासून स्वयंपाक केला. तर कशी झाला आमच्या पित्राचा स्वयंपाक कमेंटमध्ये नक्की सांगा.